निबंधक कार्यालयासमोर आज उपस्थित आहे सर, नेमके मागण्या काय आहेत सर आपल्या?
अ, प्रमुख मागणी आमची हीच आहे की ज्या संचालक मंडळानं ही जी बेकायदेशीर भरती प्रक्रिया राबवलेली आहे, तीन कर्मचाऱ्यांची भरती केली आणि ती भरती करत असताना मोठ्या प्रमाणावर अ, भ्रष्टाचार झाला, याचे सबळ पुरावे आम्ही उपनिबंधक यांच्याकडे स्वाधीन केलेले आहेत. पण त्यांच्या चौकशी समितीमध्ये असं त्यांनी गोलगोल आम्हाला उत्तर दिलेले आहेत. आम्हाला त्या चौकशी समितीच्या निबंधकावर सुद्धा कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही अ, सभासदाच्या वतीने एकत्र बसलेलो आहोत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातील सर्व संघटना सहभागी आहेत हे मी इथं नमूद करू इच्छितो. कारण पाच हजार सभासद असलेली, स्वभांडवल असलेली मराठवाड्यातली सगळ्यात मोठी पतसंस्था आणि या पतसंस्थेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण आहेत आणि ज्या पंच्याण्णव वर्षाचा वारसा लाभलेल्या पतसंस्थेमध्ये अशा प्रकारची बेकायदेशीर भरती करणं या आजच्या संगणकाच्या युगामध्ये कुठेतरी एक चुकीची आहे आणि हे लाखो रुपये अ, भ्रष्ट मार्गाने कमाईच्या दृष्टीने हे काम केलेलं आहे त्यांनी आणि यांची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करणं हे प्रशासनाचं काम आहे. जर प्रशासन याच्यामध्ये कमी पडत असेल तर आम्ही सभासदाच्या वतीनं महात्मा गांधीजीच्या अहिंसक मार्गाने अ, एक तीव्र आंदोलन पुढे उभारणार आहोत.
नेमक्या मागण्या काय आहेत?
आमची मागणी अशी आहे, जे शिक्षण सहकारी पतसंस्थेमध्ये सत्ताधारी संचालक आहेत यांनी कर्मचारी नोकर भरती केलेली आहे. ही जी नोकर भरती केलेली आहे ते नियमबाह्य असे आहे, कारण जे काही शे कर्मचारी सेवा नियम अधिनियम आहे तो सेवा नियम एकोणीसशे त्र्याऐंशीचा आहे, खूप जुना आहे आणि आपली पतसंस्था ही सध्या संपूर्ण संगणीकृत झालेली आहे. संगणीकृत झाल्यामुळं आज आपल्याला कर्मचाऱ्यांची गरज नाही, कारण एक एक संगणक दररोज एक हजार सभासदांचं काम करतो. आमच्या इथं पाच हजार सभासद आहेत, पण आता सध्या कार्यरत पाच कर्मचारी आहेत, म्हणून कर्मचारी भरतीची गरज नव्हती. पण हे सत्ताधारी संचालक पैशाच्या मोहापाटी मोहापायी व पैशाच्या लालसेपोटी आधाशीपोटी यांनी कर्मचाऱ्यांचे प पैसे घेऊन नोकर भरती केलेली आहे. त्या विरोधात आम्ही आज हे सगळे सर्व संघटनाच्या वतीनं, संघर्ष समितीच्या वतीनं आज या ठिकाणी मी आंदोलन करतो.
बोला सर, तुमचं काय मा- मागणी आहे?
मी नांदेड जिल्हा सहकारी पतसंस्थेचा माजी उपाध्यक्ष तथा शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आणि आज नांदेड जिल्ह्याच्या सर्वात मोठी असलेली ही पतसंस्था सहकारी शिक्षण पतपेढी आहे. दोन हजार तेवीस चोवीस बावीस तेवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आलेल्या संचालक मंडळाने सत्ताधारी या दोन अडीच वर्षामध्ये अतिशय अनागोंदी कारभार या ठिकाणी चालू केलेला आहे. या विरोधात आम्ही सहकार आयुक्त, सहकार उपनिबंधक आणि सहकार मंत्र्यांना पण निवेदनं दिलेली आहेत.
आज त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कु नोकर भरतीची उल्लेख नसताना आम्ही न भरती न क करणारे असे सभासदांना खोटे आश्वासन देऊन असं हे खोटारडं संचालक मंडळ या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. आणि हे संचालक मंडळ आता कुठलीच आवश्यकता नसताना नोकर भरतीच्या माध्यमातून प्रचंड मोठा भ्रष्टाचार करून आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी नोकर भरती नियमबाह्य नोकर भरती केलेली आहे. त्यामुळे आमच्या जिल्ह्यातल्या सर्व सभासदांची या ठिकाणी एकच मागणी आहे, या शिक्षण सहकारी पतसंस्था बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या समितीमध्ये जवळपास जिल्ह्यातल्या तेरा चौदा संघटना या ठिकाणी या समितीमध्ये आज धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. तर या कोठा यामुळं या भरतीमुळं दरमहा लाखोचं नुकसान या पतसंस्थेचं होत आहे आणि ही पतसंस्था स्वबळावर असल्यामुळं त्यातील जो काही पगार आपण कर्मचाऱ्याला देणार आहोत ते सभासदांच्या खिशातून जाणार आहे. म्हणून आमचं सर्व सभासदांचं तीव्र असा विरोध या भरतीला आहे आणि या भरतीला सहकारी उपनिबंधक कार्यालय संगनमत करून त्यांच्याकडून पैसे मोठ्या प्रमाणात घेऊन गैरमार्गानं नियमबाह्य या ठिकाणी त्यांनी परवानगी दिलेली आहे. त्यांची सुद्धा चौकशी या ठिकाणी या कार्यालयाचे मगर म्हणून चौकशी अधिकारी होते, हे सत्ताधारी संचालक मंडळाचे नातेवाईक होते, त्यांची सुद्धा चौकशी व्हावी. या कार्यालयाचे प्रमुख उपनिबंधक खिलारे साहेब हे सुद्धा या ठिकाणी चौकशीमध्ये त्यांची चौकशी व्हावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. त्यामुळं यापुढचं आंदोलन आमचं पुढील टप्प्यावर आहे आणि आज आमचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी जिल्ह्यातल्या सर्व सभासदांच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी मागण्या मान्य न झाल्यास सामूहिक या ठिकाणी सा सभासद या ठिकाणी सामूहिक सदस्यत्वाचा राजीनामा देतील. दुसरी गोष्ट, या ठिकाणी हे जे आता भरती केलेलं संचालक मंडळ आहे हे यांचे आपल्याकडे सबळ पुरावे आलेले आहेत आणि याच्यावर भविष्यामध्ये पुढच्या जर या आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये ही भरती स्थगित नाही झाली तर यांच्या विरोधात आम्ही खटले दाखल करू, गुन्हे दाखल करू, यांच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत आणि या संचालक मंडळाला बरखास्त केल्याशिवाय ही कृती संघर्ष कृती समिती स्वस्थ बसणार नाही.